त्यांच्याबद्दल.
कुलकर्णी, मुरलीधर मोहोळ, हर्षवर्धन पाटील, सर्वच व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि माझ्या समोर उपस्थित असलेल्या बांधवांनो आणि भगिनींनो, ही निवडणूक जेवढी स्थानिक प्रश्नावर आहे तेवढीच ही निवडणूक जी आहे ती मोठमोठ्या प्रश्नांवरती, म्हणजे आपल्याला पाण्याचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, अवकाळी पाऊस बऱ्याच ठिकाणी चाललेला आहे, काल पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस पडला, परंतु या सरकारचं वैशिष्ट्य असं की ज्यांच्या ज्यांच्यावर संकट येतं त्या प्रत्येकाला त्या संकटामध्ये मदत करण्यासाठी धावून जाणारं हे सरकार आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने अनेक ऐतिहासिक निर्णय घेतलेले आहेत. परंतु मला इथे मुद्दाम सांगायचं आहे की जे आश्वासन दिलेलं होतं मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये, त्याच्यावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये अभ्यास करून समाज बांधवांना कुठल्याही आरक्षणाला धक्का न लागू देता, मग ते OBC असतील, SC असतील, ST असतील, या सगळ्यांच्या आरक्षणाचं हितसंरक्षण करून मराठा समाजाच्या आरक्षणाचा निर्णय देखील प्रत्यक्षात आणणारं हे सरकार आहे आणि समाजातल्या सर्व बांधवांनी याच्यावरती पूर्ण विश्वास ठेवावा अशा प्रकारचं सर्व सरकार आहे. आपण सर्वजण खूप वर्ष या जिल्ह्यात काम करतो, राहतो, अनेक जण नवीन मतदार आलेले आहेत आणि म्हणून मला मुद्दामून एक सांगायचं आहे की मोदी साहेबांचं जे वचन आहे, आश्वासन असतं, ते प्रत्यक्षात ते आणून दाखवतात, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. अनेक प्रकल्प पूर्वीच्या काळात उभे राहायचे, परंतु त्याची अंमलबजावणी मात्र झालेली दिसत नव्हती आणि आता आपण बघतो आहे की मुंबई पुणे च्या जवळच असलेला अटल सेतू असेल किंवा पुणे जिल्ह्यामध्ये जे प्रलंबित प्रश्न राहिलेले होते त्या प्रश्नांना चालना देण्याचा विषय असेल, पुणे शहराच्या विमानतळाचं विस्तारीकरण असेल, जेजुरीला मोठ्या प्रमाणामध्ये निधी देऊन आपल्या पूर्ण maharashtra चं दैवत असलेलं पंढरपूरचं मंदिर असेल, अनेक देवदेवतांना आणि पर्यटकांना, पर्यटन स्थळांना, दुर्ग किल्ल्यांना, युवकांच्या रोजगारांना महत्त्व देणारे सरकार आहे. म्हणून केंद्रामध्ये परत एकदा नरेंद्रजी मोदी साहेब, अमितजी शहा आणि राज्यामध्ये एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालचं सरकार परत यावं यासाठीची निवडणूक आहे. माननीय सुनेत्रा वहिनींना उमेदवारी दिल्यावरती बरेचसे लोक वेगवेगळ्या पद्धतीची टीका प्रतिटीका करतायत, परंतु आपल्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये कोणत्याही पुरुषाचा जेव्हा सत्कार होतो त्याला नेहमी म्हणण्याची पद्धत आहे की एक पुरुष जेव्हा नेता यशस्वी होतो त्यावेळेला त्यांच्या पाठीमागे एक महिला असते. तर मला असा प्रश्न विचारायचा आहे, महिलांनी फक्त पाठीमागे उभं राहायचं का? अजितदादा पवार यांनी एक चांगला आदर्श घालून दिलेला आहे की त्यांच्या मतदारसंघामध्ये ज्या सुनेत्रा वहिनी गेले 25-30 वर्ष स्वतःचं काम करत होत्या, निवडणुकीचं काम सांभाळत होत्या, त्यांना त्यांनी लोकप्रतिनिधित्व म्हणून दिल्लीमध्ये जाण्याची संधी दिलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्याच्याबद्दल मी खास त्यांचं अभिनंदन करीन आणि कौतुक करीन. आणि या दृष्टिकोनातून मला आता असं वाटतं, मला एक घोषणा द्यावीशी वाटते. मी असं या ठिकाणी म्हणेन की सुनबाईंना पाठवा दिल्लीत आणि लेकीला ठेवा गल्लीत. एवढेच दोन शब्द बोलून मी माझे आपल्याला प्रचंड बहुमताने विजयी सभेसाठी भेटायचं आहे अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद. जय maharashtra.
ताई, आपल्या वाक्यानंतर रामदासजींची आता जबाबदारी वाढलेली आहे. यानंतर रामदासजी आठवले, केंद्रीय मंत्री, आपण आपल्या सर्व कार्यकर्त्यांना संबोधित करावयाची विनंती.